नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पाच हजार शंभर खात्यात जमा, तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्राची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लोकप्रिय झाली आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. तर लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले आहेत. तर या योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन देखील महायुती सरकारनं दिले आहे. तर आता या योजनेत महिलांना एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा आहे. तर या योजनेत नवीन वर्षात महिलांना एकवीसशे रुपये येऊ शकतात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन सरकारने केले होते, परंतु लगेच पैसे वाढवून देणे ही सरकारसाठी अवघड बाब असणार असल्याचे सांगितले जात आहे. तर त्यामुळे जानेवारी महिन्यात तरी पैसे वाढवून दिले जाणार नाहीत, मात्र मार्च किंवा एप्रिल महिन्यात एकवीसशे रुपये येऊ शकतात. तर मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर मोठा निर्णय होऊ शकतो. तर अर्थसंकल्पीय अधिवेशनातील निर्णयानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत सहा हप्ते जमा करण्यात आले आहेत. तर त्यातील डिसेंबर महिन्याच्या पैशाचे वितरण सुरू झाले आहे. तर या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत असे सांगण्यात येत आहेत. तर लाडकी बहीण योजनेत फक्त ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी आधार कार्ड किंवा बँक अकाउंट लिंक केले नाहीत त्यांनी लवकरात लवकर करावे लागणार आहे. तर ज्या महिलांना जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेत त्यांना आतापर्यंत नऊ हजार रुपये मिळाले आहेत. तर त्यानंतर फॉर्म भरलेल्या महिलांना त्याच महिन्यापासून पैसे मिळाले आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.